आम्ही हा निर्णय केला की हा फ्लायओव्हर या ठिकाणी करणं जवळपास अशक्य आहे कारण त्याकरता जो, त्या जो ट्रॅफिक थांबावा लागेल तो थांबवणं शक्य नाही दुसरं त्या करता जागा पण नाही म्हणजे मोहम्मद अली रोडचा जो फ्लायओव्हर झाला त्याहीपेक्षा कंजेस्टेड अशा जागेत तो करावा लागला असता आणि म्हणून ही ऑरेंज गेट टनेलची संकल्पना त्या ठिकाणी आपण मांडली आणि अतिशय महत्त्वाचा असा हा अर्बन टनेल असणार आहे की ज्याच्यामध्ये आपण इस्टर्न फ्रीवेला पोस्टल रोडशी जोडतो आहोत आणि हा जो टनेल आहे आपण विचार केला तर जवळपास सातशे प्रॉपर्टीजच्या खालून चाललेला आहे त्यातल्या अनेक शंभर वर्ष जुन्या हेरिटेज प्रॉपर्टीज देखील आहेत इस्टर्न रेल्वे आणि सेंट्रल रेल्वे या दोन्हीच्या लाईन्स खालनं तो चाललेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्याच्याही खाली असलेली आपली जी मेट्रो थ्री आहे अंडरग्राऊंड त्याच्याही पन्नास मीटर खालून हा टनेल जाणार आहे त्याच्यामुळे एक प्रकारे एक ज्याला इंजिनिअरिंग मार्वल म्हणतो अशा पद्धतीचं एक इंजिनिअरिंग मार्वल आपण तयार करतो हो। आहोत